मध्य रेल्वे आज पुन्हा विस्कळीत आहे, तर कालच्या मुसळधार पावसाचा परिणाम कायम असून कल्याणहून सी एस एम टीकडे जाणाऱ्या गाड्या दहा ते वीस मिनिटं उशिराने सुरू आहेत, तर धीमी लोकल पाच ते दहा मिनिटं उशिराने असून लांब पल्ल्याच्या गाड्यांमुळे जलद लोकल्स दहा ते पंधरा मिनिटं उशिराने सुरू आहेत.
News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.
आगळगाव परिसरात रात्रभर झालेल्या तुफान पावसामुळे धस पिंपळगावचा पूल वाहून गेलाय. तर पावसाची जोरदार बॅटिंग झाल्याने चांदणी नदीला पूर आला असून नदीला आलेल्या पुरामुळे नदीवरील पूल वाहून गेलाय. तर पूल वाहून गेल्याने वाहतूक सेवा पूर्णतः ठप्प झाली असून धस पिंपळगाव, तांबेवाडी, सावरगाव, दरेवाडी गावांचा संपर्क तुटला असून गावकऱ्यांचं जनजीवन विस्कळीत झालंय.
News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.
मुसळधार पावसामुळे लोकल ट्रेन उशिराने धावत असल्याने घाटकोपर स्टेशनवर प्रवाशांची मोठी गर्दी झालेली पाहायला मिळते.
News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.
पाचोरा तालुक्यात गेल्या अनेक दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतली होती, परंतु गेल्या दोन दिवसांपासून पाचोरा शहरासह ग्रामीण भागात जोरदार प्रमाणात पावसाने हजेरी लावल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होत असून रात्रीच्या सुमारास आणि आता संध्याकाळी झालेल्या जोरदार पावसाने विजेच्या कडकडाटासह जोरदार हजेरी लावल्याने शहरातील आणि ग्रामीण भागातील जनजीवन विस्कळीत झालं होतं. परंतु तालुक्यातील प्रसिद्ध असलेल्या हिवरा मध्यम प्रकल्प देखील शंभर टक्के भरण्याची शक्यता या पावसामुळे वर्तवली जाते. तर अशाच बातम्या बघण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.
News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.